जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. ध्वजपूजनाने आजपासून श्री संत मुक्ताबाई यात्रोत्सव आरंभ. श्री संत मुक्ताबाई यात्रेनिमित्त आज दिनांक 11 फेब्रुवारी 2026 बुधवार रोजी श्री संत मुक्ताई जुने मंदिरात ध्वजाचे पूजन व आरती करून संत मुक्ताई यात्रोत्सवाची सुरुवात प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आली. या प्रसंगी संत मुक्ताबाई संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैयासाहेब पाटील, आमदार चंद्रकांत पाटील यांचे सुपुत्र हर्षराज पाटील, उपनगराध्यक्षा देवयानी शिरसाट, हरिभक्त पारायण रवींद्र महाराज हरणे, उद्धव महाराज जुनारे, सम्राट पाटील, तहसीलदार वखारे साहेब, निवडणूक नायब तहसीलदार प्रदीप झांबरे, तसेच नगरसेवक प्रशांत टोंगे, नितीन कुमार जैन, आमदारांचे स्वीय सहाय्यक प्रवीण चौधरी, कोथळी प्रमुख कोथळी सरपंच नारायण चौधरी, युवा सेना जिल्हा प्रमुख तथा कोथळी उपसरपंच पंकज राणे, ग्रामपंचायत सदस्य उमेश राणे, माजी बाजार समिती सभापती निवृत्ती पाटील, माजी नगरसेवक संतोष मराठे, निलेश शिरसाट, अनिल पाटील, पुरुषोत्तम वंजारी, सुधाकर सापधरे, गणेश लाहोटी, राम जुनारे, गौरव दुट्टे यांच्यासह भाविक भक्त व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रशासन आणि मंदिर संस्थांच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. आजपासून सुरू झालेल्या या यात्रोत्सवात संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी मुक्ताईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येणार आहेत. पाहुयात संत मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख रवींद्र महाराज हरणे मुक्ताई वार्ता सोबत संवाद साधताना काय म्हणाले.
बाबा, आज यात्रोत्सवाचं ध्वजपूजन करण्यात आलं, काय सांगाल याबद्दल?
वारकरी संप्रदायामध्ये आणि सनातन हिंदू धर्मामध्ये ध्वजपूजनाला फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आपल्या यात्रेला, पारंपरिक यात्रेला आज सुरुवात होणार आहे. त्या यात्रेची सुरुवात ध्वज उभारणीपासून, ध्वजपूजनापासून होत असते. ज्ञानोबाराय असं म्हणतात, पाहे पा ध्वजेची चिरगुड, राया जतन करता कष्ट, तैसा मी पतित परितुझा मुद्रांकित. त्या ध्वजपूजनापासून यात्रेला सुरुवात होईल. आज माघ वद्य नवमी, सगळ्या परिसरातून दिंड्या जवळजवळ आता आईसाहेबांच्या पंचकृषीमध्ये दाखल झाल्या. संध्याकाळपर्यंत सगळ्या दिंड्या आपापल्या स्थानावर येतील आणि यात्रेला सुरुवात होईल. ध्वजपूजनाने सुरुवात करायचा अर्थ असा असतो की ही यात्रा ही यात्रा खऱ्या अर्थाने जो करील याची यात्रा तो तारील सकळे गोत्रा, सकळे कुळे पवित्रा याचरी दर्शनी होते, पूर्वज उद्धरती कुळासहित, असं त्या यात्रेचं, मुक्ताबाईच्या यात्रेचं हे फल आहे. संतांनी वर्णन केलं आणि ते फल आपल्या पदरामध्ये पडलं पाहिजे म्हणून ती यात्रा साधन समय करत असताना, चिंतन करत असताना त्या यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न होता कामा नये आणि निर्विघ्नपणे यात्रा आपली पार पडली पाहिजे. त्याच्याकरता ध्वज पूजन आणि गणेश पूजनाने आपण या यात्रेची सुरुवात आज केलेली आहे. आजपासून यात्रेला सुरुवात होईल. जवळजवळ म्हणजे माघ महाशिवरात्रीच्या पर्व काळानंतर पारणं फेटण्याकरता फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला सगळ्या यात्रेची सांगता होईल. काला करून सगळ्या दिंड्या, सगळे फळकरी, सगळे वारकरी आपापल्या स्वस्थानाला परतीच्या प्रवासाला निघतील. अशी हे नवमीपासनं तर फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपर्यंत असलेली यात्रा चांगदेव महाराजांनी मुक्ताबाईंची संयुक्त यात्रा आहे. गुरु शिष्याची परंपरेने यात्रा ही आहे आणि महाशिवरात्री फार पुरातन असलेली श्रद्धेची ही यात्रा लोकांच्या, बऱ्याचशा लोकांच्या नवस्फूर्तीची ही यात्रा आहे. आजपासून बरेचसे लोक आदिशक्ती मुक्ताबाईंच्या चरणी आपले नवस सुद्धा पूर्ण करत असतात आणि म्हणून ती परंपरेने चाललेली यात्रा ही पारंपरिक यात्रा, या यात्रेची सुरुवात आज ध्वजपूजनाने झाली. आपण सर्वांना या यात्रेकरू ही यात्रा आपली निर्विघ्नपणे पार पडावी अशी मुक्ताईच्या चरणी खऱ्या अर्थाने प्रार्थना करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई
की जय.